तर पट्ट्या हो, आपण आहे ना इंजिनिअरिंग करून लई मोठी चूक केली असं वाटतं कधी कधी, पण तसं काही नाही, तसं समजायचं पण नाही. हे बघा, 30 दिवसात आपण कंपनी बांधतोय. तर कंपनीचा हे नॉर्थ साईडचा रोड, हा साऊथ साईडचा आणि हा वेस्ट साईडचा, एवढे रोड आपल्याला आता करायचे आहेत. आणि हे फ्रंट आहे, फ्रंटला बघा, फ्रंटला सगळं मटेरियल बिटेरियल ऑफिस आहे आपलं आणि बाकी टाईल्स विल्स ग्रेनाईट पडलेलं आहे. हे बघा समोरचं बघा काम कसलं भारी केलेलं आहे, फिनिशिंग एकदम ओके झाली. शटरचं जे परलिन आहे ते आपण आम्ही प्लममध्ये लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर हे बघा आपलं वरचं राहिलेलं काम, शिटिंगचे काम बॅलन्स आहे वरती आणि खाली आपलं काम याचं आहे प्लास्टर झालेलं आहे, ग्रेनाईट लावलेलं आहे, ते टचअप काढायचं बॅलन्स आहे, ते काढायला लावलेलं आज होईल, ते संध्याकाळच्या व्हिडिओत दाखवतो. त्याच्यानंतर हे बघा मुरुम टाकलेला, लिंटल कास्ट केलेलं, त्याच्यात कॉम्पॅक्टर आणलेला एक पकडून लोकांचा, ते बी डोक्याला ताप झालेला. त्याच्यानंतर हे बघा समोरनं कोपिंगची कास्टिंग केलेली. कोपिंग कावर कास्ट करते तर ब्लॉकला बॉन्डिंग त्याने जास्त भेटते, स्ट्रेंथ भेटते आणि ते सरकत नाही, त्यासाठी कोपिंग करतात. आणि हे बघा स्टीलच्या जाळ्या आपण सगळ्या बांधून घेतलेल्या, कारण की आपल्याला फ्लोरिंग चालू करायची आहे. हा पाठीमागच्या डोअरचा लिंटल आणि steel grey granite chamfer polish करून लावलेला आपण एकदम प्रॉपरमध्ये, एकदम व्यवस्थित लावलेला. कंपनी म्हणजे कंपनी बांधतोय आपण. आणि हे खडमड JCB, जरा डोक्याला ताप. आणि ही आहे GSB, ही 0 to 40 GSB आहे. हे कॉम्पॅक्ट करणार आपण खाली, याला दुसरं बी नाव आहे पण आता फक्त आपल्याकडे GSBच म्हणतात आणि तेच सगळ्यांना जास्त करून माहिती आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे रिजवेंटचं काम बॅलन्स होतं, रिजवेंटचं काम होईल चालू 2 दिवसात. त्याची माणसं गेलीत पळून, दुसरी माणसं आणली पकडून आता मी, त्यात होईल तर होईल, बघू काय होतंय, दाखवल तुम्हाला शेवटला. हा कॉम्पॅक्टर आणलेला, हा चालत बी नाही काय नाही, भडवा कोणाचा भेटलाय काय माहीत, लय.